नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. आता थंडीचे दिवस सुरू झाले आणि गाजरं भरपूर यायला लागलेत बाजारामध्ये. तर ही आपली देशी गा गाजर आहे, ही महाबळेश्वरी गाजरं नाही आहे. आपल्याकडे जी म्हणजे म्हणजे सातारा कोल्हापूर भागात जी मिळतात ती गाजर आहे, ती साधी. ह्याचा आपण हलवा करायचा आहे. त्याच्यासाठी आपण ह्याच्यात हे अर्धा किलो गाजरं घेतलेले आहे, अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत. ह्याचं आता ही वरचे हे साल सगळं रेषा रेषा असतात ते केसर, हे असं काढून घ्यायचं आणि खिसून घ्यायचे. काढून घेते मी, सुरीनंच काढायचं. बटाट्याचे साल काढायचं असते त्यांना काढायचं नाही, नाहीतर ते जास्त निघतं. आपल्याला फक्त ह्याचं ते दोरे दोरे असतात ते काढायचं आहे, कारण खाताना तोंडात येईल म्हणून. हे असं काढून घेऊया. छान लागतो गाजर हलवा हा, एकदम लाल भडक नसतात ही, पण चवीला छान असतात आपली गाजरं. हे असं काढून घेतलं हे बघा, असं निघाले एवढं हे घाणीची वरची. आता हे पुढचं काढून घ्यायचं, हे बुडकायचा. फार जाड असेल तर आतला हा मुळा असतोय तो काढून टाकला तर चालेल, नाही टाकला तरी पण चालतोय. शिजतो ते आता आपण हलवा करणार त्याच्यात, त्याच्यामुळे काय काढायची पण गरज नाही. हे असं काढून घ्यायचं आणि खिसून घ्यायचं. गाजराचं लोणचं पण घालतात. ही गाजरं आपली ह्याच थंडीच्या दिवसातच येतात, नेहमी मिळत नाही. त्यामुळे ह्या थंडीच्या दिवसात गाजराचा हलवा किंवा गाजराची कोशिंबीर, गाजराचं लोणचं आपण करून ठेवू शकतो, खाऊ शकतो. बघा हे असं खिसून घ्यायचं. याप्रमाणे मी सगळे गाजर खिसून घेते. अर्धा किलो गाजराचा एवढा खिस झालेला आहे. आता आपण हे गा हलवा करायला घेऊया. कढई ठेवल्या गरम करायला, तूप घालते थोडं चमचाभर आणि आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया थोडे पहिला.
ड्रायफ्रुट्समध्ये मी हे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलाय. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ह्याच्यामुळे जरा छान लागते टेस्ट. तूप विरघळल्यानंतर हे भाजून घेते आणि मग आपण गाजर भाजून घेऊया परतून. थोडासा कलर चेंज होऊन द्यायचा, फार नाही भाजायचं. ड्रायफ्रुट्स भाजलेले आहेत, काढून घेते मी डिशमध्ये. ड्रायफ्रुट्स तळून घेतलेले आहेत. आता आपण गाजर घालूया याच्यात भाजायला. भाजायचं म्हणजे थोडंसं परतून घ्यायचं आहे. तूप आत्ता आपण जास्त नाही घालायचं, शिजल्यानंतर घालायचं गाजर. साखर वगैरे घालून झाल्यानंतर मग तूप घालायचं. त्या एवढ्या तुपावरच भाजून परतून घेऊया. ह्याच्यात कोण कोण खावा पण घालतात, पण मी खावा नाही घालणार आहे, दूध घालणार आहे फक्त साई सकट. चांगलं परतून घ्यायचं. एवढे जरी दिसत असलं भरपूर तरी शिजून कमी होणार आहे. पर परतून झाले आता. आता आपण ह्याच्यात दूध घालूया.
हे सायसकट दूध घेतलेलं आहे मी, हे असं ह्याच्यात घालूया. दोनशे मिली दूध आहे. दूध घालून एक पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, चांगलं मऊ होईपर्यंत. हे मिक्स करायचं आणि झाकून ठेवूया बारीक गॅस करून. झाकून ठेवते. पंधरा मिनटं झालेले आहेत. हलवा ठेवलेला शिजायला आपल्याला आपण एवढा कढई कढई भरून हे होतं किस गाजराचा किती कमी झाला बघा. आणि शिजलाय आता, मऊ मऊ झालेला आहे. हे बघा एकदम मऊ शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपण साखर घालायची आणि दहा मिनटं ठेवूया. साखर घालायची आहे. ही पाव किलोला थोडीशी जास्त साखर आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. ह्याला परत पाणी सुटणार आहे, त्यामुळे परत एक दहा मिनटं आपण झाकून ठेवायचं. मिक्स करायचं आणि झाकून ठेवूया. साखर चांगली विरघळून घेऊ घ्यायची आणि मग आपण त्याच्यावर ड्रायफ्रूट्स घालूया. दहा मिनटं ठेवलेलं झाकून साखर आता पूर्ण विरघळलेली आहे. आता मोठा गॅस करायचा आणि हे आटवून घ्यायचं. हे पूर्ण हे दूध आणि साखरेचं पाणी आटेपर्यंत परतायचं. गॅस मी मोठा केलेला आहे. वेलदोडीची पूड घालूया चमचाभर. हे ड्रायफ्रूट्स पण घालूया.
पूर्ण दूध आटवायचं हे. मस्त वास यायला लागलाय गाजराचा. गाजराची खीर पण करतात, कोशिंबीर करतात, लोणचं पण करतात, बरेच प्रकार करता येतात. तर थोडंसं तूप सोडते मी. तूप पण काय फार लागत नाही, एक चमचाभर तुपात झाले. आता एक अर्धा चमचा सोडणार आहे, जास्त नाही. एकदम मऊसूत होतोय. हे सगळं मी आता आटवून घेते पाणी. दूध आटलंय आता ह्यातलं सगळं. हलवा खाण्यासाठी तयार झालाय. मोठा गॅस करून मी एक पाच दहा मिनटं असं परतलंय. हो का, एकदम मऊ झालाय. गरम असल्यामुळं दाखवता येईना. हो का, आता गॅस बंद करूया. हा मस्त आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही खवा न घालता गा गाजराचा हलवा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.